नाही, शिक्षण क्षेत्राबाबत पाहिलं गेलं आणि युवकांच्या रोजगारांबाबत तर अर्थसंकल्पामध्ये फक्त गाजर दाखवण्यात आलेलं आहे असंच दिसून येतं.
आणि स्वतः अमित शहाच म्हणतात की आम्ही जो प्रचार करतो तो तुम्ही कोणीच गांभीर्याने घेऊ नका, आम्हीही गांभीर्याने घेत नाही, तुम्हीही घेऊ नका.
तुम्ही दरवर्षी 2 कोटी रोजगार देणार होता, त्याचं काय ऑडिट झालं?
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. आजच भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्याच्यावरती युवकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. या अर्थसंकल्पाबाबत तुमच्या काय अपेक्षा होत्या आणि त्या यशस्वी ठरल्या?
नाही, शिक्षण क्षेत्राबाबत पाहिलं गेलं आणि युवकांच्या रोजगारांबाबत तर अर्थसंकल्पामध्ये फक्त गाजर दाखवण्यात आलेलं आहे असंच दिसून येतं. आता सरकारनं सांगितलं की 390 विद्यापीठं वगैरे स्थापन करणार, तर मागील काही दिवसापूर्वीच पाहिलं तर सरकारने एक ॲक्ट आणला की ज्यामध्ये इथून पुढे शिक्षणामध्ये विद्यापीठांना कुठलंही शासकीय अनुदान मिळणार नाही, स्कॉलरशिप नसतील वगैरे. मग आता ही 390 विद्यापीठं तुम्ही स्थापन करणार, ह्याच्यामधला इथला सर्वसामान्य गोरगरीब, अल्पसंख्याक, शेतमजूर वगैरे, दलित, मागासवर्गीय या समाजातील विद्यार्थी लाभ घेऊ शकणार आहेत का? इकडे तुम्ही शिक्षण सर्वांसाठी देणार असं सांगता आणि सारथी बार्टी महाज्योतीच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत त्याच्या स्कॉलरशिप तुम्ही बंद करता. म्हणजे आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने ह्या संस्था आहेत, तर ह्या संस्थांच्या माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 50-50, 100-100 दिवस आंदोलनं करावे लागतात. तर ही शोकांतिका आहे. तर तुम्ही अजून एक घोषणा केली की 7 IIT 7 IIM स्थापन करा. बरं, ह्या IIT IIM ज्या तुम्ही स्थापन करणार आहेत ह्या खरंच इथला सर्वसामान्य गरजू विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होणार आहे का? किंवा ह्या IIT IIM ह्या फक्त शहरी मतदार केंद्रित ठेवून तुम्ही स्थापन करणार आहेत का? आमचं सरकारकडे मागणं आहे की अर्थसंकल्प शिक्षणासाठी किंवा रोजगारासाठी जर तुम्ही काही योजना अर्थसंकल्पात राबवत असाल तर त्याचा लाभ हा तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. इथल्या दलित, आदिवासी, अल्पसंख्याक यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तो पोहोचताना दिसून येत नाही.
युवकांसाठी हा अर्थसंकल्प महत्त्वाचा नव्हता खरं तर, कारण हा 10वा अर्थसंकल्प आणि या मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प होता. आत्तापर्यंत जेवढे अर्थसंकल्प सादर झाले त्याचं जर रिपोर्ट कार्ड बघितलं की काय जाहीर झालं आणि काय पदरामध्ये पडलं, तर जे जाहीर झालं म्हणजे आम्ही 1000 रुपये खर्च करणार आणि 1000 रुपयाचा विकास होणार असं जर म्हटलं तर प्रत्यक्षात 100 रुपयाचाही विकास झाला नाही. आणि दुसऱ्या बाजूला या सरकारचं वैशिष्ट्य हे राहिलं की प्रचार करताना प्रभावी शब्द वापरायचे, खूप प्रभावी प्रचार करायचा. आणि स्वतः अमित शहाच म्हणतात की आम्ही जो प्रचार करतो तो तुम्ही कोणीच गांभीर्याने घेऊ नका, आम्हीही गांभीर्याने घेत नाही, तुम्हीही घेऊ नका, कारण हे सगळे चुनावी जुमले असतात. त्यामुळे ही जी अर्थसंकल्पाची सगळी जी कसरत आहे, ज्याला एक परंपरा आहे या देशामध्ये, 75-76 वर्ष लोकशाहीला झाली आहे, संविधानाला स्वीकारून झाली आहे, आत्तापर्यंत अतिशय समर्थ असे अर्थमंत्री आपल्या देशाला लाभले. पण या 10 वर्षामध्ये जसे पंतप्रधान ज्या दर्जाचे आपल्याला मिळाले त्याच दर्जाचे अर्थमंत्रीसुद्धा आपल्याला आता मिळालेले आहेत. त्यांना एकदा विचारलं गेलं की तुम्ही कांद्याचे भाव का वाढवले, तर त्यांचं खूप अतिशय अभ्यासपूर्ण उत्तर असं होतं की मी कांदाच खात नाही, त्यामुळे माझा काय याच्याशी संबंध नाही. हे जे काही एकूण सगळं ज्ञान आहे, हे जे काही एकूण सगळं गांभीर्य आहे, त्यामुळे या सर्व अर्थसंकल्पाकडे, या सर्व कसरतींकडे आमच्यासारखी जी काही या देशाबद्दल संवेदनशील असलेली मंडळी आहेत त्यांना हे हास्यजत्रा किंवा स्टँडअप कॉमेडी शिवाय दुसरं काय वाटत नाही, कारण याच्यावर प्रचंड रील्स येणार आहेत आता पुढे. लोक याच्यावर विडंबन करतायत.
शेतकऱ्यांच्या बाबतीत असतील, तरुणांच्या असतील, रोजगाराच्या बाबतीत असतील, अजिबात हाताला का त्यांच्या हातात काहीच मिळालं नाही. दुसरं त्यांनी घोषणा केली की आता आम्ही 80 कोटी लोकांना मोफत धान्य देतो आणि दुसरीकडे म्हणतात 25 कोटी लोकांना आम्ही गरिबीतनं काढलं. म्हणजे किती विरोधाभास आहे हा. म्हणजे 80 कोटी लोकांना म्हणजे लोकसंख्या किती भारताची अशी, आणि 80 कोटी लोकांना तुम्ही बाहेर काढता म्हणजे तुम्ही बेरोजगारच ठेवलेत, म्हणजे तुम्ही अपयशी ठरलाय. 80 कोटी लोकांना तुम्ही फुकट देताय म्हणजे ज्याच्याकडे सगळं खाऊन पिऊन व्यवस्थित तो कशाला फुकट तुमच्या लाईनीत उभा राहील. आणि 25 कोटी लोक कुठनं गरिबीच्या बाहेर काढली तुम्ही. आणि शेतकरी तुमच्या ह्या डाटात खरं तर आलं पाहिजे की ह्या 10 वर्षात 15 वर्षात शेतकरी आत्महत्या किती झाल्या, बेरोजगारी किती वाढली, तुम्ही दरवर्षी 2 कोटी रोजगार देणार होता, त्याचं काय ऑडिट झालं. ह्या कुठल्याच ऑडिटला, ऑडिट आणि मोदी हे मोदी सरकार हे विरोधार्थी शब्द आहेत. म्हणून त्यांनी जी शेतकरी आत्महत्यांची संख्या यायची, आकडेवारी यायची, ते सुद्धा बंद केलेली. तर सगळा डाटा झाकून ठेवायचा, लपून ठेवायचा आणि आपल्याला पाहिजे ती माहिती बाहेर काढायची, अशा प्रकारे ह्यांचं धोरण चाललेलं आहे.